हिवाळ्यामध्ये विशेषतः संक्रांती पर्वामध्ये तिळगुळाचे लाडू, तिळाची चिक्की किंवा तिळाची पापडी आवर्जून खाल्ली जाते. पण हे लाडू किंवा ही चिक्की परफेक्ट प्रमाणासह बनवायची कशी हे आपल्याला माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. लाडू बांधलाच जात नाही किंवा बांधला तर लाडू तुटतच नाही असं होतं ना, आजपासून अगदी परफेक्ट चिक्की व लाडू होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. अवघ्या पाच मिनिटात तुम्ही एक्सपर्ट होणार अशा टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केल्या जातील. त्यासाठी इथं आपण शंभर ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि आपण त्या एका कढईमध्ये एका पॅनमध्ये भाजायला घातलेले आहेत. त्याला मस्तपैकी मध्यम आचेवरती आपण खरपूस भाजायला घालायचं आहे. तीळ तुम्ही भाजायला घातले की ते हलके हलके तडतडतात बरं का, त्याचा आवाज येईल आणि त्याचा खरपूस असा वास येईल. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत.
आणि
हो मित्रांनो, जर का तुमचे तीळ गावरानी असतील ना तर तुमच्या भाजण्याबरोबर त्याचा खमंग असा वास तुमच्या शेजाऱ्याला पण कळेल बरं का. आणि मग या खमंग वासाचा मागोवा घेणाऱ्या शेजाऱ्याने सुद्धा विचारलं पाहिजे लाडू झाले वाटतं. पण आता हे जेनेटिकली मॉडिफाईड वाणांमुळे दुर्मिळ होत चाललंय. असो, तीळ भाजून झाल्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घातलंय. त्यामध्ये आपण एक वाटीभर गूळ घालायचा आहे. वाटीभर म्हणजे वजनी एकशे तीस ग्रॅम आपण गूळ घेतलेला आहे, म्हणजे साधारणपणे तिळापेक्षा आपण थोडासा गूळ जास्त घ्यायचा आहे. इथं आपण एक चमचाभर पोहे खाण्याचा चमचाभर पाणी घातलेलं आहे बरं का या गुळाच्या पाकामध्ये. आणि गुळाचा पाक आपण गोळीबंद करायचा आहे, पण गोळीबंद म्हणजे अगदी कँडीसारखा न बनवता त्याच्या आधीचा हलकासा पाक आपण तयार करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता पाकामध्ये एक चमचा पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने पाक तयार केला की आपला लाडू सॉफ्टसुद्धा झाला पाहिजे आणि क्रिस्पसुद्धा झाला पाहिजे. हे दोघांचं कॉम्बिनेशन जेव्हा लाडूमध्ये असेल तेव्हा लाडू परफेक्ट असा बनतो. बरं, पाकाच्या ह्या स्टेजला आपण भाजलेली तीळ यामध्ये घालायची आणि ती मस्तपैकी छान मिक्स करायची आहे.
आता
आता मित्रांनो, इथं आवर्जून लक्षात घेण्यासाठी काळजीची गोष्ट म्हणजे आपण तीळ घालताच गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. जे मंद गॅसवरती आपण हे सगळं करत होतो. तुम्ही बघू शकतात आपले तीळ छान गुळाच्या पाकामध्ये मिक्स झालेले आहेत. इथे जर का तुम्ही जास्त हीट त्याला प्रोव्हाइड केली तर तो कँडीसारखा पाक तयार होईल. कँडी बनवण्यासाठी यूज केला जातो तसा, आणि मग तुम्हाला कँडी क्रश खेळल्याशिवाय पर्याय राहणार नाही, इतके कडक तुमचे लाडू तयार होतील. आता इथं आपण गॅसवरून खाली उतरून घेतलेलं हे सगळं मिश्रण अशा पद्धतीने दोन तीन वाट्यांमध्ये, जर तुमच्याकडे वाट्या असतील काचेच्या तर अशा दोन तीन वाट्यांमध्ये ते थंड करण्यासाठी घालायचं आहे आणि पटापट एक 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 करून आपण हा लाडू वळायला घ्यायचा आहे. हलकासा पाण्याचा हात सुद्धा तुम्ही त्याला लावू शकता. पाण्याचा हात लावू शकतात काय, पाण्याचा हात लावूनच हे लाडू वळायचे आहेत. त्याच्याने दोन गोष्टी होतील, एक तर तुम्हाला चटका लागणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडू पटकन वळले जातील. तुपाचा हात वगैरे असं घेऊन लावत बसू नका, विनाकारण तुमचे हात पोळतील.
एक गोष्ट सगळ्यांसाठी
कॉमन आहे की तुम्ही एक्सपर्ट असा किंवा नवशिके असा, तिळाचे लाडूंनी आपल्या शरीरामध्ये गरमी वाढते, त्यामुळे आपण अगदी थंड राहून हे लाडू वळू शकत नाही. पटापट पटापट तुम्ही ही कृती केली तरच तुमचे लाडू चांगले आणि सगळे शेवटपर्यंत वळले जातील.
जनरली
आपण हे लाडू बनवतो त्यावेळेस कमालीची थंडी असते आणि हे गुळाचं मिश्रण पटकन थंड व्हायला लागतं, त्यामुळे आपण ह्या वाट्यांची ट्रिक वापरून लाडू पटकन तयार करण्यासाठी याची मदत घेत आहोत. तुम्ही तुमच्याकडे असतील तर स्टीलच्या छोट्या आकाराच्या वाट्यासुद्धा वापरू शकता. आणि लाडू वळताना पाण्याचा हात लावण्याचा जर तुम्ही विचारात घेत असाल तर त्याने कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. आम्ही परंपरेने आजी वाडवडिलांपासून अशाच पद्धतीने आमच्याकडे हे लाडू बनवले जातात.
अर्धा तास तुम्ही त्याला हवेशीर ठेवा आणि मस्तपैकी डब्यात भरून ठेवा. आता साधारणपणे तासाभरापूर्वी वळून ठेवलेला हा लाडू आपण फोडून बघूया. तुम्ही बघू शकता अगदी मजेदार आणि असा सॉफ्ट आपला लाडू झालेला आहे. अगदी कोणालाही खाता येतील असे लाडू आपण बनवलेले आहेत. आता आपण गुळाची आणि तिळाची चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी आपण नेहमीप्रमाणे तीळ भाजून घेतलेली आहे. पुन्हा आपण त्याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे.
आणि वाटीभर
भर गूळ आपण त्यात घालत आहोत. इथे सुद्धा आपण शंभर ग्रॅम तीळ आणि एकशे तीस ग्रॅम गूळ एवढाच घेतलेला आहे. ते सुद्धा आपण मस्तपैकी गरम करून घेत आहोत. गूळ छान वितळला की आपण यावेळेस मात्र यामध्ये पाणी न घालता हा गुळाचा पाक तयार केलेला आहे. आता गुळाचा पाक आपण मागे ज्या पद्धतीने टेस्ट केला त्याच पद्धतीने त्या टेक्स्चरला आल्यानंतर आपण ही सगळी भाजलेली तीळ त्यामध्ये घालायची आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे. आणि इथंसुद्धा आपण गॅस बंद करून घेतलेला आहे लगेच. आणि आता याला आपण एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेत आहोत. तूप लावलेल्या या प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर एक छोट्या प्लेटला आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या प्लेटच्या मदतीने याला आपण अशा पद्धतीने प्रेस करून स्प्रेड करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात त्याला दाबून दाबून लाटून घ्यायचं. असं करताना जर तुम्हाला जाणवलं की प्लेट हलकीशी आपली चिटकते तर तिला तुम्ही तुपाचं बोट लावून पुन्हा व्यवस्थित तिचं यूज करू शकता.
आहे.
तुम्हाला हवी तेवढी जाडबारीक ह्या चिक्कीची थिकनेस तुम्ही ठेवू शकतात. आणि गरम असतानाच आपण सुरीच्या सहाय्याने याला कट मारून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे त्या आकाराचे आडवे उभे काप याचे तयार करून घ्यायचे आहेत.
तुम्ही
बघू शकतात मार्केटला अगदी प्रोफेशनली जशी बनवली जाते त्या पद्धतीनेच आपल्या चिक्कीसुद्धा टेक्स्चर इथे दिसत आहे. आपण हिला उभे आडवे काप मारून घेत आहोत.
मित्रांनो
माझं तुम्हाला एक सांगणं आहे या रेसिपीच्या निमित्ताने, विशेषतः नवशिक्यांसाठी, तुम्ही अशा कुठल्याही एक्सपर्टचा जर सल्ला घेऊन तुम्ही अशा रेसिपी ट्राय करत असाल तर अगदी थोड्या प्रमाणावरती प्रयोग म्हणून आधी करून बघा आणि मग एकदा कॉन्फिडन्स आला की मगच तुम्ही second attempt full fledge try करा. तुम्ही बघू शकता आपली चिक्की अतिशय अप्रतिम अशी झालेली आहे.
मित्रांनो
जरा आगाऊपणा वाटेल पण मला सांगण्याचं कारण एवढंच की रेसिपीमध्ये तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, म्हणजे इन्ग्रेडियंट्स म्हणजे साहित्य, टायमिंग आणि आपली स्वतःची आकलन शक्ती.
ते म्हणजे टायमिंग
आणि आकलन शक्ती प्रत्येकाची वेगवेगळी असते, त्यामुळे रेसिपीमध्ये सुद्धा प्रत्येकाचे अंतर दिसतं. तुम्ही इथं बघू शकतात आपण अगदी अप्रतिम अशी तीळ आणि गुळाची चिक्की आणि लाडू बनवून घेतलेले आहेत.
आशा करतो
तो आजच्या ह्या रेसिपीमध्ये सगळे बारकावे तुम्ही व्यवस्थित समजून घेतले असतील.
ही संक्रांत
संक्रांत मजेदार बनवा, नक्की ट्राय करून मित्रांनो, संक्रांती पर्वाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
बघा.
तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का.
भेटूया.
पुढील भागात अशाच परफेक्ट, इनोव्हेटिव्ह, मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care. Tilgul घ्या, गोड गोड बोला. Happy Sankrant once again.